शनी शिंगणापुरात आता शनिदेवाला ब्रँडेड तेलानेच करावा लागणार अभिषेक. आजच्या सत्य संपादकीय चर्चा सत्रातील बातमीपत्रात आज यावर आज आपण चर्चा करणार आहोत. शनिदेवाला आता ब्रँडेड तेलानेच अभिषेक करावा लागणार आहे. भेसळ व केमिकलयुक्त तेलाने शनी शिंगणापुरात शनी महाराजांची जी शिळा आहे तिची झीज होत आहे. ती टाळण्यासाठी 1 मार्च 2025 पासून आता ब्रँडेड तेलानेच शनी महाराजांना अभिषेक करता येणार आहे आणि ब्रँडेड तेलच वाहता येणार आहे. हा निर्णय शनी शिंगणापूर देवस्थान ट्रस्टने घेतला आहे. या ठिकाणी महिन्याला 40 ते 45 हजार लिटर तेल तर वर्षभरामध्ये 5 लाख लिटर तेल भक्तांकडून या ठिकाणी शनी महाराजांच्या शिळेवर वाहिले जाते, अर्पण केले जाते. हे तेल नंतर देवस्थान ट्रस्टकडून निर्माल्य म्हणून त्याची विक्री केली जाते. अंदाजे 2.5 कोटी रुपये या तेलाच्या माध्यमातून मिळते. कंपन्या या तेलाच्या माध्यमातून वंगण, कपडे धुण्याचा साबण अशा वेगवेगळे प्रोडक्ट बनवत असते. आता शनी शिंगणापूर देवस्थानला दर्शनासाठी जात असाल तर ब्रँडेड तेल घेऊनच जावे. यासाठी कर्मचारी यावर लक्ष ठेवणार आहे. दर्शनाच्या रांगमध्ये कर्मचारी यावर लक्ष ठेवून आहेत, असे देवस्थान ट्रस्टने सांगितले आहे. शनी शिंगणापूरमधील मंदिरातील शनी शिंगणापूर येथील शनी महाराजांची जी शिळा आहे त्या शिळेची झीज होत आहे. ही झीज रोखण्यासाठी सदरचा निर्णय घेतला आहे. आजच्या संपादकीय बातमीपत्रात इतकेच. धन्यवाद.